नवरात्रोत्सवात रत्नागिरीजवळील या 9 मंदिरांना नक्की व्हिजिट करा. पहिलं आहे पावस येथील श्री नवलादेवी मंदिर. नवरात्रामध्ये या मंदिरात देवीची सोन्याची रूपं पाहायला मिळतात. दुसरं आहे खेडशी गावातील श्री महालक्ष्मी मंदिर. कोकण रेल्वे ब्रिजच्या बाजूलाच निसर्गाच्या सानिध्यात हे देवस्थान आहे. तिसरं आहे आडिवरे गावातील श्री महाकाली मंदिर. हे मंदिर कोकणातील एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. चौथं आहे शिरगाव येथील श्री अधिष्ठी देवी मंदिर. नवरात्र उत्सवामध्ये या मंदिरात भाविकांची भरपूर गर्दी असते. पाचवं आहे श्री जोगेश्वरी मंदिर. हे मंदिर झाडगाव परिसरात आहे. सहावं आहे श्री कालिका देवी मंदिर. काळबादेवी समुद्र किनाऱ्याजवळच हे मंदिर आहे. सातवं आहे पोमेंडी गावातील श्री महालक्ष्मी मंदिर. इथे जांभ्या दगडातील आकर्षक बांधकाम तुम्हाला पाहायला मिळेल. आठवं आहे श्री देवी भगवती मंदिर. हे मंदिर रत्नदुर्ग किल्ल्यावर आहे. आणि नववं आहे श्री नवलाई पावणाई जाकादेवी महापुरुष देवस्थान, जे नाचणे या गावात आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.